अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना फसवणूक प्रकरणी नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं 2 वर्षांची शिक्षा आणि 50,000 रुपयांचा दंड ठोठावलाय. मिळालेल्या माहितीनुसार 1995मध्ये माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांच्या विरोधात कागदपत्राची फेरफार आणि फसवणुकीचे प्रकरण न्यायालयात दाखल करण्यात आले होते. आज याचा निकाल नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं दिला असून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना दोषी ठरवत 2 वर्षांची शिक्षा आणि 50,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. सरकारी वकील पूनम घोडके यांनी याविषयी माहिती दिली.
नंबर 1 जे आहे माणिकराव शिवाजी कोकाटे आणि त्यांचे भाऊ जे आहे विजय शिवाजी कोकाटे, ह्या दोघांना शिक्षा सुनावण्यात आली. आणि असाही आरोप होता की आरोपी नंबर 3 आणि 4 यांच्या लाभात जे घर दिलेलं होतं ते सुद्धा त्यांनी यांच्या फेवरमध्ये केलं आणि त्याच्यात पण इलिगल कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, असं पण त्या तक्रारीमध्ये नमूद केलेलं आहे.
पण मग आता हे जे 3 आणि 4 नंबरचे आरोपी आहेत, तर ते तिथे राहतात का त्यांचं घर पण आहे?
नाही, ते नाही राहत. हे 1 नंबरचे जे आहे ना, हेच त्याचा उपभोग घेतात.
माणिकराव कोकाटे. अच्छा, म्हणजे हे चारही घर कोकाटेंकडे?
चारही जे फ्लॅट्स आहेत चौघांना जे अलॉट झालेले आहेत शासनाकडून.
हां हां हां, म्हणजे त्या दोघांच्या नावावर यांनीच फ्लॅट घेतले होते की काय? काय
ते बघावं लागेल.
मॅडम, तुमचं नाव आहे?
मी पूनम जगदीश घोडके, सहाय्यक सरकारी अभियोक्ता, नाशिक शहर.
मॅडम, नेमकी काय केस होती आणि माणिकराव कोकाटे यांना काय शिक्षा कोर्टाने सुनावली?
हे जे आहे ना मिस्टर विश्वनाथ भास्कर पाटील, हे ॲडिशनल कलेक्टर होते ULCचे. महाराष्ट्र शासनातर्फे त्यांनी फिर्याद दाखल केली होती. हे जे गव्हर्नमेंटचे 10% रिझर्व्ह कोट्यातले मुख्यमंत्री निधीतले जे फ्लॅट्स असतात ते फ्लॅट्स हे दोघं भावांनी की कमी उत्पन्न आहे आमचं, मी वकिली व्यवसाय करतो, की माझ्याकडे तेवढं आणि घर नाही आहे मला विशेष म्हणजे, हे असं सांगून तसे ॲफिडेविट्स वगैरे देऊन तसं हे करून ते फ्लॅट्स ते निर्माण व्ह्यू अपार्टमेंट आहे जे कॅनडा कॉर्नरला तिथे घेतलेले होते. त्या अनुषंगाने ह्या दोघांना जे आहे माणिकराव शिवाजी कोकाटे आणि त्यांचे जे भाऊ आहे विजय शिवाजी कोकाटे यांना जो सरकार पक्षाने जे 10 साक्षीदार तपासले त्याचा जो साक्षी पुरावा होता तो ग्राह्य धरून 2-2 वर्ष शिक्षा आणि 50-50 हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावलेली आहे.
ही कधी तक्रार करण्यात आलेली होती? तक्रार कोणी केली होती?
ही तक्रार जी आहे ती 97 सालातली होती. इवन म्हणजे त्याच्या प्रायर टू 2 इयर्स म्हणजे 95 सालात हे जे आहे हे सगळी प्रोसिजर झालेली होती. आणि ही जी तक्रार आहे शासनातर्फे भास्कर पाटील म्हणून जे होते ॲडिशनल कलेक्टर होते ULC डिपार्टमेंटला, त्यांनी ती सर्व इन्क्वायरी करून यांच्याविरुद्ध फिर्याद दाखल केलेली होती.
1995 साली माणिकराव कोकाटे आणि सुनील कोकाटे यांच्यावर कागदपत्र फेरफार आणि फसवणुकीचे आरोप ठेवण्यात आले होते. या प्रकरणात तत्कालीन मंत्री दिवंगत तुकाराम दिघोळे यांनी न्यायालयात याचिका दाखल केली होती.
कलम 420, 465, 471 आणि 474 या कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला होता. या खटल्याचा निकाल तब्बल 29 वर्षांनी लागला असून न्यायालयानं माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना 2 वर्षांचा कारावास आणि 50,000 रुपयांचा दंड ठोठावला आहे. हा निर्णय राजकीय सूडबुद्धीने घेतला असल्याचा आरोप त्यांनी केलाय. लवकरच या निकालाला विरोधात उच्च न्यायालयात अपील करणार असल्याचंही कोकाटे यांनी स्पष्ट केलंय.
हे बघा की ही राजकीय केस होती. गेल्या 30 वर्षापूर्वी ही केस रजिस्टर झालेली आहे. त्यावेळेस दिघोळे साहेब राज्यमंत्री होते. माझा आणि दिघोळे साहेबांचं राजकीय वैर होतं आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती ही केस केलेली होती. त्या केसचा निकाल 30 वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे. मेहरबान न्यायालयाने त्याचा निकाल सुनावलेला आहे. निकालपत्र हे मोठं आहे, 40 पानाचं आहे. मी अजून वाचलेलं नाही. वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करेन आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आपल्याकडनं जामिनासाठी काही या ठिकाणी?
हा, जामीन तर नियमाने कायद्यानुसार जे काही करता येईल ते सगळं केलेलं आहे.
साहेब, पण जे सरकारी पक्ष होते त्यांचं असं म्हणणं होतं की आपण उत्पन्न कमी दाखवलं आणि सरकारचे सदनिका ह्या लाटल्यात आणि जे चार फ्लॅट घेतलेले होते त्यापैकी चारीचे चारी आपण आणि आपल्या भावाने ताब्यात
त्या संदर्भात मी अजून जजमेंट वाचलेलं नाही. सरकारी वकिलांचं काय म्हणणं आहे तेही मला माहिती नाही. मी जजमेंट वाचलेलं नाही आणि ते जजमेंट वाचलं की मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर या ठिकाणी देऊ देऊ शकतो.
या निर्णयानं माणिकराव कोकाटे राजकीयरित्या अडचणीत येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.